जर तुम्हाला बेसनची ॲलर्जी असेल किंवा बेसन पचत नसेल तर बेसन लाडूच्या ऐवजी या दिवाळीला खास तुमच्यासाठी हे मूग आणि गव्हाचे पौष्टिक लाडू. लाडू चवीला खूप अप्रतिम झाले आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. काय करायचं, पाव किलो मूग, पाव किलो गहू आणि पाव किलो चणा डाळ, सगळी धान्य वेगवेगळी भाजायची, छान खमंग भाजून घ्या. मग थंड करायची आणि मिक्सरमध्येच याचं पीठ तयार करून घ्यायचं. मिक्सरमध्ये वाटल्यामुळे, पीठ तयार केल्यामुळे ते रवाळ टेक्स्चरमध्ये होतं आणि त्यामुळे लाडू खूप अप्रतिम लागतात खायला. आणि मग ही सगळी पीठं थोडं थोडंसं तूप घालून छान खमंग भाजून घ्यायची. तर सगळ्यात आधी मी बेसन मस्त असं लालसर खमंग भाजून घेतलं. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये गव्हाचं पीठसुद्धा थोडंसं तूप घालून मस्त असं खमंग लालसर भाजून घेतलेलं आहे. आणि सेम थोडंसं तूप घालून मुगाचं पीठसुद्धा मस्त खमंग असं भाजून घेतलेलं आहे. सगळी पीठं छान व्यवस्थित भाजून घ्यायची आणि एका परातीमध्ये काढून घ्यायची आहेत. तर मुगाचं पीठसुद्धा भाजून झालेलं आहे आणि सगळी पीठं एका परातीमध्ये काढून घेतलेली आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, पूर्ण गार करून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये गूळ कसं मिक्स करायचं ना याची खास ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी एक पाव किलो, साधारण पाव किलोभर सफेद तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता एवढ्या सगळ्या जेवढं पीठ असेल ना तेवढंच गूळ घ्यायचं आहे आणि गूळ बारीक कापून घ्यायचं. गूळ बारीक कापून झाल्यानंतर आपण जे भाजून पीठ ठेवलेलं होतं ते दोन ते तीन चमचे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ एक चमचाभर घालायचा आणि मिक्सरचा एक फेरा करून घ्यायचा. असं केल्यामुळे गूळ बघा काय मस्त एकजीव झालेला आहे पिठामध्ये आणि रंगसुद्धा काय मस्त आलेला आहे बघा. त्यानंतर जे भाजलेले तीळ होते ते सुद्धा थंड करायचे आणि ओबडधोबड मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. असं केल्यामुळे अर्धे वाटले जातात, अर्धे अख्खे राहतात आणि मग ते खायला खूप अप्रतिम लागतात. आता सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तीळ आणि गूळ सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याचे मी दोन पार्ट केले. थोडं थोडंसं तूप घालायचं आणि जसं आपण भाकरीचं किंवा चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आणि मग त्याचे छान खमंग असे लाडू करून घ्यायचे. तर तुम्ही रोजच्या खाण्यासाठी सुद्धा असे छान लाडू तयार करून ठेवू शकता. खूप हेल्दी आहेत, अगदी मुलांनासुद्धा तुम्ही डब्यासाठी मधल्या वेळेचा खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकता. खूप चवीला अप्रतिम लागतात. मूग, गहू आणि गूळ असल्यामुळे सुद्धा ते खूपच छान असे पौष्टिक झालेले आहेत. तर लाडू बघा काय मस्त झालेले आहेत. अशाच प्रकारे सगळे लाडू मी करून घेणार आहे आणि या दिवाळीला थोडंसं वेगळं जर तुम्हाला काही ट्राय करायचं असेल तर अशा प्रकारचे लाडू नक्की करून बघा. लाडू खायला खूप अप्रतिम झालेले आहेत आणि मुलांच्या डब्यामध्ये, मधल्या सुट्टीला, ऑफिसच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर रेसिपी कशी झालेली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला दिवाळीसाठी खूप खूप शुभेच्छा.